अरे उलटा झाला फेटा उलटा झाला.
तो. अरे.
आहे तांबे बांधतो.
गौऱ्याला गौऱ्याला गौऱ्याला.
ना ना माया माया बांधून घेते सर.
डोक्याला कशाला काय? मयूर यांनी आयक्यूब घेतल्याबद्दल हिंदवी स्वराज्य मित्र मंडळाकडून फेटा अर्पण करण्यात येत आहे.
काळ्या काय त्यात त्या काटा आहेत रे.
आणि मोठा भाऊ कावल्यामुळे बारका भाऊ बांधून घेतो का हे आता बघायचं आहे आपल्याला.
गौऱ्याच ऐकते लगेच.
आणि गौरव भाऊचा ऐकून फेटा नेसायला चालू.
थांब की अरे
इथनं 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 काल की अरे म्हणलं दाखवत डोळं दिसलं नुसतं
सोड की आत्र्या बसतो सगळं.
आणि क्यूट क्यूट मयूर फेस दाखवा तुमचा.
डोळं दिसलं.
युट्यूबला चाललाय तुम्ही, फेस दाखवा. आणि
थांबा थांबा, जरा जरा डोळे गेलं.
किशोर कदम यांचे
चिरंजीव चिरंजीव
अं, सु- अं, खूप लाडाचे चिरंजीव बुद्धभूषण यांनी फेटा नेसवायचा प्रयत्न पण अयशस्वी.
गाणं गाणं करतो मला गाणं कर. हम्म,
गौरव कांबळे यांना फेटा नेसवण्यात यावा आयक्यूब घेतल्याबद्दल.
त्याला ते आठवलं खेळा बाबा पाहिजे दिवस तेच होतं आता. परत्या नाही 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 इरविन असेल हा टल्ली निवडून
आणि बिनकामाची पोरं आमची सगळे निवांत आणि बसल्यात. हे परवा आयक्यूब घेतल्या बघा ह्या भावानं. पप्पाकडे रडून आणि टाचा घासून हो काय की टाचा टाचा बघा
होय पिऊ आणा गेलोय काय केरल्यात केरल्यात पसंत पडला नाही पुढं केरल्यात मग परत आणि शाहूपुरीत गेलो.
टाचा घासून आयक्यूब घेतल्या ह्या मित्रांना आपल्या. आणि हे बघा गरीब गाय, मोठ्या भावाला काय पण मिळू दे, हे गरीब गाय आहे. काही सुद्धा अपेक्षा नाही मम्मीकडनं पप्पाकडनं. शर्ट आणि पॅन्ट मिळालं जत्रेला बाद झालं.
त्याला फास बीस बसायला चुकून आपल्याकडनं फेटा बांधताना नरड्यावर.
फेटा ठेवा, जमा करायचा आहे तो ना गायब करशीला.
उद्या दिसलाच की घरासमोर ते विचारणार तुला पेटा काय सर्विस दिला आहे.
संस्कार कांबळे, संस्कार कांबळे बोलते सबको कोलते. एका टायमाला वीस रुपयाची ताट भरून मॅगी खाणारा
बत्तीस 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 बिस्किट
आणि एका टायमाला बत्तीस बत्तीस बिस्किट खाणारा. ते पण कुठली? क्रॅकजॅक.
अठ्ठावीस
क्रॅकजॅक ना कुठलं पिवळं ते?
ओरिओ.
नाही रे, पिवळ्या कलरचं चौकोनी असतंय तो.
वरलं काय
मोनॅको मोनॅको मोनॅको.
नव दुसरा आहे.
<laughs> नको नको, युट्यूब युट्यूबचा व्हिडिओ चालू आहे, डायरेक्ट घरातली बघत्यात, कमेंटला शिव्या येतील, एकामेकाला भांडणं चालू होतील. मोनॅको कंपनी ज्याच्यामुळे वर आहे तो हा मुलगा बघा.
चौदा चौदा एक एक साईड चौदा एक साईड चौदा आणि सकाळी राहिलेले
खरं त्यात चौदा नसतात दुसरी ह्याच्यात तेरा असतात.
स्टिकर आणि असतात काय त्यात?
साईड चौदा एक साईड चौदा अठ्ठावीस सकाळी मी अर्धे राहिलेले त्यांनी खाल्ले.
गौरव तुम्ही बरोबर काय खाताय?
भाकरी खात ना, आम्ही भाकरी खातोय.
वरक्या
भाकरी. <laughs> चहा आणि भाकरी खायला नसत्या, दारिद्र्य येतंय घरात.
आहे ना ती एक बसली.
आहे ना दारिद्र्य.
बा ज्यावेळी हे जन्माला आला त्यावेळी गुरुजींनी काय सांगितलं माहित आहे? घरात नुसतं सुख येईल, सुख.
कबड्डीचे युवा खेळाडू.
पाटील, पाटील बंधू मागं तर बघ, रस्तलं वाटत.
केदार कुठे गेला?
कोल्हापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनचे उद्याचे उगवते
युवा युवा सितारे.
युवा तारा अथर्व समाधान जांभळे.
आता आता ए जरा भाषा वेगळी वापर केला. भाषा वेगळी वापर.
कमनी
आणि त्यांना तोचने बोलले.
तेना दना भाषा वेगळी कर.
कंबनी कंबनी पन्नास किलो वजन गटात स्वप्न घेऊन हाय तीस किलो वजन कर पंचावन्न गटात खेळणारा. आणि हे आमचं रील स्टार हिंदवीत आमता तामदान हे एडिटर आणि सी एच्या हाताखाली. ह्याचाच भाऊ बघा, ह्याला काही येत नाही, ते टेप मधलं काय कळत नाही. एक फूट मध्ये सात इंच म्हणत्याला. याचाच भाव आहे बघा तो. दाद्या काय म्हणते माहित आहे?
दाद्याला विचार.